प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गाबाबत निर्णय घेण्यासाठी बांदा येथे आयोजित केलेल्या विशेष तहकूब ग्रामसभेत या प्रस्तावित महामार्गाला विरोध असल्याचा ठराव बांदा ग्रामसभेत एकमताने मंजूर करण्यात आला. यावेळी ग्रामस्थांनी या महामार्गाला विरोध व पुढील लढाईसाठी कृती समिती निवडण्याची मागणी केली. त्यानुसार कृती समितीही निवडण्यात आली. कोणत्याही परिस्थितीत या महामार्गासाठी आमच्या जमिनी देणार नाही असा एकमुखी निर्धार यावेळी करण्यात आला. प्रस्तावित पवनार नागपूर गोवा हा महामार्ग बांदा येथून जाणार आहे. त्यामुळे येथील शेतकरी, जमीन मालक, व्यावसायिक हे विस्थापित होणार आहेत. यापूर्वी अगोदरच रस्त्यांसाठी, कालव्यांसाठी या स्थानिकांनी आपल्या जमिनी दिल्या आहेत. त्यात या नवीन महामार्गासाठी जमिनी गेल्यास भूमिहीन होण्याची वेळ या शेतकऱ्यावर येणार असल्याची भीती यावेळी बोलून दाखवण्यात आली. तसेच हा महामार्ग झाल्यास बांदा बाजारपेठेला विस्तारीकरणासाठीही जागा शिल्लक राहणार नसल्याने बाजारपेठेवरही याचा परिणाम होणार असल्याच्या प्रतिक्रिया उमटल्या. दरम्यान यापूर्वीही आम्ही संघर्ष केला, मात्र ग्रामपंचायत प्रशासनाने आम्हाला त्यावेळी सहकार्य केलं नाही. मात्र आता संघर्ष कृती समिती निवडताना प्रमुख म्हणून सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांची निवड करून त्यामध्ये येथील लोकांचा समावेश करा अशी मागणी करण्यात आली. दरम्यान उपसरपंच राजाराम धारगळकर यांच्या अध्यक्षतेखाली कृती समिती निवडण्यात आली. यामध्ये सरपंच प्रियांका नाईक, उपसरपंच राजाराम धारगळकर, ग्रामपंचायत सदस्य बाळू सावंत, जावेद खतीब, साईप्रसाद काणेकर, श्यामसुंदर मांजरेकर, प्रशांत बांदेकर, रुपाली शिरसाट, तनुजा वराडकर, शिल्पा परब, रेश्मा सावंत, रिया एडवे, देवल एडवे, रत्नाकर आगलावे यांच्यासह प्रमोद कामत, राजेश विरनोडकर, अरुण मोर्ये, अभय देसाई, प्रसाद गायतोंडे, आनंद गवस, ज्ञानेश्वर सावंत, गुरुनाथ सावंत, श्याम धुरी, रामचंद्र वाळके, गजानन गायतोंडे, आनंद सावंत, रवी गवस, आपा चिंदरकर, राजेंद्र महाजन, विजय बांदेकर, राजू हडपडकर, प्रशांत सुटणकर, महेंद्र परब, भरत दळवी, नागेश सावंत यांचा समावेश आहे. या विशेष ग्रामसभेला माजी जिल्हा परिषद सदस्य सौ श्वेता कोरगावकर, तलाठी फिरोज खान, वनपाल सावंत यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मोठी होऊन भविष्यात आपल्याला ते होणार, त्या पर्यायी जागा आपल्याला भेटणार नाही. मग त्या ठिकाणी कट्टा कॉर्नर ते पथरीपर्यंत जर मोठी बाजारपेठ होते आणि त्या ठिकाणी जर तो प्रस्तावित shaktipeeth mahamarg झाला असेल तर पर्यायी बाजारपेठ बांधायला आणि आहे कुठे मग? मग त्या बाजारपेठेचा विचार करून भविष्यातल्या होणाऱ्या, तर आज बघा सावंतवाडी जुना बाजार रोज पडला, नवीन बाजारपेठ चालू झाला, त्या पार्किंग नसल्यामुळे त्या भविष्यात असंच होणार की बाजारपेठ गडगेवाडी, निमसवाडी किंवा सर्कल ते आपले पथराडीपर्यंत विस्तार बाजारपेठेचा होणार आहे. या अनुषंगाने उद्या समजा त्या ठिकाणी जो रस्त्याचा प्रकल्प होत असेल तर भविष्यात आमच्या बाजारपेठेचं काय? ठीक आहे, त्याला आता जर shaktipeeth mahamarg विरोध आमचा पण नाही, भविष्यात आणि पडीक जागा खूप आहेत लोकांच्या, त्या ठिकाणी त्या शासनाने त्या आमच्या या बाजारपेठेचा विचार करून संबंधित जागा एकत्रित करावं अशी विनंती ग्रामसभेत. आमचा ग्रामसभेला विरोध, याला शक्तिपीठ महामार्गाला विरोध नाही. त्याने जर देशाचा आणि महाराष्ट्राचा विकास होत असेल, पर्यटन जिल्ह्याचा विकास होत असेल तर आमचा सपोर्ट आहे. पण शेतकऱ्यांना विस्थापित करून सदर प्रकल्प नको. त्यासाठी बांदा दाभोळीतनं जर तो पाठीमागचा रस्ता बाहेर पडतो तर इथे यायला परत गरज काय करत नाही त्या रस्त्याची बाजारात, मग तिथनं तो तिथं तसा जाऊ शकतो, कारण तो रस्ता जसा जुना त्यांचा आहे ना, हे होता त्यांचा जुना मॅप होता त्याप्रमाणे तो रस्ता होते.
पहिलं तो ह्यात कसं होता, कसं होता पहिलं, आता ह्यो बदललाय ना.
कारण बाजारपेठेचा विचार अतिशय महत्त्वाचा आहे.
हा बरोबर, तो विषय महत्वाचा आहे.
मग तुम्ही सांगा, आज उद्या बाजारपेठे आमच्या पावसामध्ये पाणी असतं, बाजारपेठ असतं कुठे? मग पर्यायाने आता होलसेलवाले सर्व व्यापारी या हायवेला आले, तो मोठा तुम्हाला अपार्टमेंट वगैरे म्हणा, फटाक्यांची वगैरे मोठी मोठी दुकान या ठिकाणी आता होत आहेत. त्या ठिकाणी त्या पुढच्या त्या बाजारपेठेच्या विस्तारीकरणाचा विषय करून या इथे त्याला विरोध असावा अशी माझी विनंती.
नाही, तुम्ही कोणतो विरोध आहे ते का विचारा ना, हेचो भाऊ विरोध हा. विरोध नाही तर तुम्ही कशा काय करता?
नाही, ज्याची जमीन आहे घेऊ त्याची जमीन जाता मरे, तो गावात नागरिक
घेऊकच होय मग. मग घ्या तुम्ही गावाचे नागरिक घ्या, ठराव घ्या. मग तुमचं पुढे माणूस जातो ना, काय विषय तो माणूस बोलतोय जातो कोण नाही.
एक मिनिट. ह्या ठरावाच्या जर समजा विरोधात किंवा समजा त्या प्रकल्पाला कोणाचा सपोर्ट असेल किंवा तो प्रकल्प व्हावा असं वाटत असेल, त्याने कृपया हात वर करा.
मी काय म्हणते, पण हा shaktipeeth जातोय त्याची रूपरेषा सांगणार कोणीच अधिकारी इथं आले नाही. समजावून पहिलं सांगायला पाहिजे काय वस्तुस्थिती आहे ती ना.
नाही, कारण अजून हा कसं झालं हा
नाही, वस्तुस्थितीची गरज नाही.
नाही नाही.
जे काय गुगल लोकेशन दिसतंय ना त्याप्रमाणे हे सगळं बाधित होतंय, पूर्ण हा रस्ता किंवा ती आतली रस्ता जागा, त्याच्यामुळे आम्हाला त्याची काही गरज नाही आहे. आम्हाला तो रस्ताच नको आहे असा विषय चालू आहे. हा, त्याच्यामुळे तो कसा आहे सध्या त्याचं गुगल मॅपिंग आलेला आहे ना, त्याप्रमाणे आम्ही त्याला विरोध करतोय.
परत एकदा सांगतो, जर कोणाला हा रस्ता हवा असेल तर त्यांनी कृपया हात वर करावा. थोडक्यात सांगतो.
100% हो, ठरावाचं वाचन नाही, बरोबर आहे.
आता आपण संघर्ष करणार, विरोध करणार, कारण ते आपल्या दारात आलं आता, म्हणजे नेमकं काय करणार?
ठराव ठरावाचं
संघर्ष करणार, विरोध करणार म्हणजे नेमकं काय करणार हेही एकदा ठरवा की त्याच्यासाठी पुन्हा एकत्र यावं लागेल. आपण संघर्ष करणार आहोत, विरोध करणार आहोत, म्हणजे नेमकं काय?
त्या त्यावेळी करू ना आम्ही,
गरज पडली तर परत
त्याच्यासाठी नाही, त्याच्यासाठी नाही, माझी अशी विनंती आहे बघा, आपल्याला मान्य होत असेल तर याच्यासाठी आपला विरोध आहे हे दर्शवण्यासाठी एक कुठेतरी लक्षवेधी धरणं आंदोलन करावं, शासनाचं लक्ष वेधण्यासाठी की आपला विरोध आहे.
त्या त्यावेळी आमची भूमिका ठरवू.
कारण विरोध हा कागदावरती आहे, प्रत्यक्षात आपण ताकदीला नाही.
बरोबर.
माझी विनंती आहे,
आबा आबा
लक्षवेधी. आंदोलन करावं अशी माझी सूचना आहे.
आतला आतला
तुमच्या मताशी सहमत आहे मी, पण की नाही ज्या ज्या वेळी त्या त्यावेळी जी कंडिशन येईल त्या त्याप्रमाणे आम्ही बोलून ते त्याप्रमाणे कृती समितीशी.
चालेल चालेल, बरोबर आहे,
प्रत्येकाने आपापला कॉन्टॅक्ट नंबर तरी द्या.
काय काय हैसर नंबर वेळ पडल्यास आम्ही वाहतूक बंद केली नाही.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही नाही, आता जी काय पहिली स्टेप आहे ती ठरवूया, मग झालं यांच्या पुढे मग कृती समितीची बैठक लावू.
विरोध हा गावातर्फे आम्ही पूर्ण वाहतूक बंद करेल हायवेवर.
पहिली काय स्टेप घेऊची ते आता ठरवूया, काय घेऊची आहे
बघा, पहिला अगोदर काय आहे, ती 25 तारीख मोजणी काय आहे, ते बघूया काय तर त्या 25 तारखेला ह्या चालू होता मा
आता वातावरण झाला ना.
त्याच्यानंतर तारीख ठरवा.
हा.
तू सगळ्यांका पत्रावर.